नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. याच्यामध्ये लातूर असेल, त्याचबरोबर पुणे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, नागपूर असेल, बीड असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. याचं कारण म्हणजे बांगलादेशामध्ये जी काही निर्यात आहे ती निर्यात केल्यामुळे महाराष्ट्रात आज विक्रमी बाजारभाव चार हजार, चार हजार शंभर, चार हजार तीनशे लातूर असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर महत्त्वाच्या ठिकाणी चार हजार तीनशेपर्यंत पुणे या ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. पुण्याचा बाजारभावाचा विचार जर करता पुण्यामध्ये आज आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. परिणामी पुणे कांदा बाजार जो आहे बाजारभाव वाढले आहे. पुण्यामध्ये पंधराशे ते पस्तीसशे, त्या ख पुणे येथे काही पुणे खडकी बाराशे ते दोन हजार, पुणे मांजरी बावीसशे ते पस्तीसशे, पुणे मोशी हजार ते तीन हजार रुपये आजचा कांदा बाजारभाव होता. महाराष्ट्रात कांदा बाजारभावाला मोठी वाढ होणार आहे. परिणामी येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव चांगले प्रकारे टिकून राहतील असा व्यापारी वर्गाचा अंदाज आहे. जुन्नर आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मार्केटमध्ये आजच्या मितीला बाजारभाव जो होता एकूण आवक आलेली आहे चार हजार नऊशे सदोतीस क्विंटल. एक कमान बाजारभाव जो आहे तेराशे रुपये प्रति क्विंटल, चार हजार रुपये सरासरी कांदा बाजारभाव आजच्या मितीला इथे मिळालेला होता. जुन्नर आळेफाटा पुणे मार्केटच्या नजदीकचं असणारं हे मार्केट आहे. या ठिकाणी कांदा बाजारभाव चांगल्या पद्धतीने बाजार असतात. त्यानंतर मुंबई वाशी मार्केट, मुंबई कांदा बटाटा मार्केट म्हणून हे मार्केट ओळखलं जातं. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या मितीला कांद्याला चांगला भाव मिळालेला आहे. एकूण आवक जर बघितली पाच हजार आठशे बावन्न क्विंटल, पंधराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव तेहतीसशे रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव जो मिळालेला आहे तो चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव मिळालेला आहे. यानंतर नाशिकमधील महत्त्वाचं मानलं जाणारं पिंपळगाव बसवंत मार्केट, नाशिक मार्केटला आज एकूण आवक आलेली आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी एकोणावीस हजार क्विंटल, आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चौतीसशे चौतीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सरासरी बाजारभाव सत्तावीसशे पन्नास रुपये आज आपल्याला नाशिक पिंपळगाव बसवंत या ठिकाणी बघायला मिळतं. त्यानंतर अहिल्यानगर येथील अकोले बाजारपेठ बाराशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे, सहाशे रुपये सर्वात कमी दर, छत्तीसशे रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर अहिल्यानगर अकोले येथील बाजारपेठेला कांद्याला मिळालेला आहे अठ्ठावीसशे रुपये. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे दौंड केडगाव कांदा मार्केट. एकूण आवक आलेली आहे चार हजार एकशे अडुसष्ट क्विंटल, नऊशे रुपये सर्वात कमी दर, एकोणतीसशे रुपये सरासरी दर, तर सदोतीसशे रुपये सर्वात जास्त दर दौंड केडगाव कांदा मार्केटला आपल्याला आज पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं भुसावळ मार्केट, एकवीस क्विंटलची आवक आलेली आहे, तेवीसशे ते पंचवीसशे रुपये सर्वाधिक दर, दोन हजार रुपये सर्वात कमी दर भुसावळ कांदा मार्केटला आजच्या मितीला दर मिळालेला आहे. यानंतर महत्त्वाचं मार्केट आहे पुढचं याच्यामध्ये आज एकूण आवक आलेली आहे सातारा मार्केट एकशे शहाऐंशी क्विंटल कांदा मार्केटची आवक आलेली आहे. हजार रुपये सर्वात कमी दर, बत्तीसशे रुपये सर्वाधिक दर, तर एकवीसशे रुपये सरासरी दर सातारा कांदा मार्केट आजच्या मितीला बाजारभाव मिळालेला आहे. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे अकोले. अकोलेमध्ये बाराशे सत्त्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे ते छत्तीसशे रुपये सर्वाधिक दर, अठ्ठावीसशे रुपये सरासरी दर आपल्याला अकोले कांदा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार रुपयापर्यंत आजच्या मितीला बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभावांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट, बाजारभाव, त्याचबरोबर आवक यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. बाजारभावामध्ये सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो आहे आजच्या मितीला कोणत्या मार्केटमध्ये मिळाला. चोवीस सत्ता पॉईंट सत्तावीस विटा सरासरी बाजार तर सर्वात कमी सोळा रुपये पुणे, देवळा सत्तावीस रुपये, हिंगणा पंचवीस रुपये, कळवण तीस रुपये, कामठी वीस रुपये, कराड चोवीस रुपये, कर्जत बावीस, कोल्हापूर बावीस, लासलगाव अठ्ठावीस, मनमाड पंचवीस, पिंपळगाव सत्तावीस पॉईंट पाच सरासरी बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रात बघायला मिळतो. पिंपळगाव बसवंत, सायखेडा अठ्ठावीस पॉईंट पाच, पुणे चोवीस रुपये, पुणे खडकी सोळा रुपये, पुणे मोशी वीस रुपये, सांगली तेवीस रुपये, विटा तीस रुपये, येवला चोवीस रुपये सरासरी चोवीस पॉईंट सहासष्टचा बाजारभाव मनमाड या ठिकाणी सर्वाधिक आवक आलेली आहे. एकोणतीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. महाराष्ट्र कर्जत बत्तीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. तर महाराष्ट्रात एकूण ठिकाणचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये आज त्रेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही ठिकाणचे आजचे कांदा बाजारभाव. याचबरोबर येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. काही दिवसामध्ये चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ रुपयापर्यंत कांदा बाजारभाव जाणार आहे. आजच्या कांदा बाजारभावाचा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व येत्या काही दिवसामध्ये अजून कोणत्या मार्केटचा कांदा बाजारभाव तुम्हाला अपेक्षित आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. बेल आयकॉन दाबून आजच्या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लिंकमध्ये बायो दिलेली आहे, त्याच्यामार्फत तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला लॉग इन करू शकता, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला अपडेट तिथे बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव साठ ते ऐंशी रुपयेसुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आजच्या मितीला बीड असेल, सोलापूर असेल या ठिकाणी सर्वात जास्त कांदा बाजारभावाला बाजार मिळालेला आहे.
साडे चोवीस, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, चोवीसशे पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, अरे चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पाच, दहा, पंधरा, पंधरा.
या दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होणार आहे. मग ही वाढ का होणार आहे? कारण लाल कांद्याची आवक ही घटत चालली आहे. येत्या काही दिवसामध्ये उन्हाळ कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सुद्धा आजच्या दरात कांद्याच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत कांदा बाजारभाव जाणार आहे. काही दिवसामध्ये साठ रुपयापर्यंत सुद्धा कांदा बाजारभाव जाऊ शकतो.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सातशे रुपये, सातशे रुपये बेटा. साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो पंद्रह, सोलह, साडे सोलह, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, चोवीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला आठ सौ, नऊ सौ, एक हजार पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस.
नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉन दाबून कमेंट करा की आपणास कोणते बाजारभावातील व्हिडिओ बघायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.